असं म्हणतात, मुलगी वाचवा मुलगी शिकवा. नऊ महिने नऊ दिवसाने झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिवा पाहिजे नको पंथी वंशाचा दिवा पाहिजे, पण पंत्या वंशाचा दिवा कधी भडका धरून सांगता येत नाही, पंत्याच बरं आहे.
पंथी विधवाई.
ज्याला मुलगी नकोशी वाटली आज त्याला मुलगी भेटत आहे का? नाही. कारण आपण पहिले केलंच तसं. पहिले मुलाचे दिवस होते, हे मुलगीने पटले एका दिवसात शंभर मुली पाहायचे, हे नाही पटले काही या लोनप्रिय आहे. पण आता हा जमतच नाही ते. आज तर म्हणते कशी असलेच चालते, बरोबर आहे ना? आज परिवाराचे एवढे दिवस अरे महाराज, आमच्या मुलीला दहा एकर वावर, मुलगा नोकरीवर हे दहावी शिकेल नाही, मुलगा मुलगा नोकरीवर, आणि आमची मुलगी शेतात जाणार मग वावर काय ब्युटी पार्लर खोलायला पाहिजे काय?
पाहिजे. पाहिजे. नाही.
खरं आहे ना महाराज? वावर पाहिजे, मग वावरात जात नाही, वावर कायले पाहिजे? खरी सत्य परिस्थिती आहे महाराज, आहे ना खरी? म्हणून मुलगी वाचवा मुलगी शिकवा. काही दिवसांना असं होणार आहे महाराज की आता तर मुलीच्या आया चालल्या, पण काही दिवसांना स्वतः मुलगीच पोरगा पाहायलाच आहे. ते मुलगी म्हणेन पोरगा हाच राहू द्या, फक्त यातून कलर दुसरा दाखवा. होते महाराज, काही दिवस थांबा तुम्ही. विठाला विठाला.